सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्याकडून स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस, अर्थात देवीची तिसरी माळ, आणि आजच्या या शुभदिनी आपल्यासाठी आपण घेऊन आलो आहोत जामसूत या गावामधला एक डुप्लेक्स बंगला आणि त्यासोबतचा साडेतीन गुंठ्याचा एन ए प्लॉट. गाव आहे जामसूत, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, आपण जो समोर बघत आहात तोच आहे आपला बंगला, जो आहे डुप्लेक्स स्वरूपाचा. या ठिकाणी साडेतीन गुंठ्याचा तुम्हाला non agriculture N A plot भेटतोय. त्यामुळे हा प्लॉट, हा बंगला परचेस करण्यासाठी आपल्याकडे कोणत्या शेतकरी दाखल्याची काही गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणीही येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो, बंगला पाहू शकतो आणि योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून हा बंगला परचेस करू शकतो. आणि अजून एक गोष्ट, प्लॉट एन ए आहे, त्यामुळे तुम्हाला जर होम लोन करायचं आहे आणि होम लोन करून ही प्रॉपर्टी परचेस करायची आहे तर देखील नक्कीच साध्य करता येणार आहे या बंगल्यासोबत. आता आपण जाऊया आतमध्ये या घरामध्ये आणि घराचा लेआउट कसा आहे हा देखील पाहून घेऊया. मित्रांनो, घरासमोर मोकळं अंगण आहे ज्यात जागा मालकांनी फुलझाडावर लावलेली आहेत, तुळशी वृंदावन आहे आणि घरामध्ये एंट्री करण्याची जी दिशा आहे ती आहे पूर्व पश्चिम. प्लॉट एरिया मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की साडेतीन गुंठ्याचा आहे आणि आपलं हे जे घर आहे टू बी एच केचं ते साधारणपणे बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचं आहे, ज्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला वन बी एच के आहे आणि पहिल्या मजल्यावर टेरेस आणि एक मास्टर बेडरूम. आता आपण आहोत आपल्या हॉलमध्ये. मोठालासा हॉल आहे आणि हॉलला लागूनच किचन आहे आणि मित्रांनो ओपन किचन आहे या घरामधलं, अर्थात मॉडर्न स्वरूपामधला किचनचा आणि हॉलचा लेआउट तुम्हाला या बंगल्यासोबत मिळत आहे. आपल्या या बंगल्यामध्ये पाण्यासाठी म्हणाल तर विहीर उपलब्ध आहे, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. तुम्हाला वर्षाचे बाराही महिने उत्तम स्वरूपाचं पाणी या बंगल्यामध्ये नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. इथे बघू शकाल की प्रॉपर एल शेपमध्ये किचन ओटा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला डायनिंग एरिया देखील मिळून जात आहे, जो कनेक्ट होतो आपल्या हॉलला लागून. मित्रांनो, आपल्याला आतापर्यंत एक गोष्ट नक्कीच लक्षात आली असेल, ती म्हणजे खिडक्या. या ठिकाणी मस्तपैकी क्रॉस विंडोज आहेत आणि सर्व विंडोज या स्लायडिंग विंडो स्वरूपाच्या आहेत, त्यामुळे नॅचरली सनलाईट किंवा व्हेंटिलेशन हे उत्तम स्वरूपाचं हॉलमध्ये असेल, किचनमध्ये असेल किंवा बेडरूममध्ये असेल हे राहणारच आहे. इथे बघू शकाल हा हॉलला लागूनच असला आपला पहिला बेडरूम. तो नॉर्मल बेडरूम आहे, मास्टर बेडरूम नक्कीच नाही. या ठिकाणी किंग साईजचा बेड सहज मावेल एवढी जागा या बेडरूममध्ये उपलब्ध आहे. सध्याच्या घडीला जागा मालकांनी देवघर देखील या बेडरूममध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या हिशोबाने ह्या गोष्टी ज्या आहेत ते नक्कीच नंतर वर्कआउट करू शकता. आता आपण जाऊया आपल्या टॉयलेट बाथरूमकडे. इथून जो कॉमन टॉयलेट बाथरूम एरिया आहे तो हॉलला लागूनच आहे, या बेडरूमच्या साईडला आहे. इथे बघू शकाल की लांबलचक मोठा असा साधारणपणे चार बाय दहा साईजचा टॉयलेट एरिया, ज्यात कमोड आहे आणि उत्तम प्रकारचे बाथरूम फिटिंग्स या जागा मालकांनी या बांधकामासाठी वापरले आहेत. हॉलमधूनच वरी जाण्यासाठी इथे जिना आहे जो आपण बघू शकाल आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला एक ॲडिशनल पडवी जागा मालकांनी करून घेतलेली आहे, जिथे तुम्हाला जर चुलीवरचं जेवण वगैरे करायचं असेल तर देखील नक्कीच आपण त्या प्रकारे बनवू शकता आणि चुलीवरचं जेवण देखील एन्जॉय करू शकता. मित्रांनो, आता हे कोकणामधलं जामसूद गाव नक्की कुठे आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्याची माहिती सांगतोय. गुहागरापासून साधारणपणे सतरा किलोमीटरच्या अंतरावर जामसूद हे गाव आहे. जवळच हेदवी मंदिर आहे, ते प्रचंड फेमस आहे आणि वेळणेश्वर समुद्रकिनारा आपल्या या प्रॉपर्टीपासून, आपल्या या बंगल्यापासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. बसस्टॉप साधारणपणे पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. बाजारपेठ जामसूद गावची आहेच, या व्यतिरिक्त आबलोली बाजारपेठ साधारणपणे एका किलोमीटरवरती आहे. जवळचं रेल्वे स्थानक चिपळूण आहे, इकडनं मोजून सदतीस किलोमीटरच्या अंतरावरती. मित्रांनो, मुंबई शहर आपल्या प्रॉपर्टीपासून दोनशे चौसष्ट किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पुणे दोनशे अठ्ठावीस आणि कोल्हापूर या प्रॉपर्टीपासून दोनशे चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता या जागेचं व्हॅल्युएशन, साडेतीन गुंठ्याचा प्लॉट आणि बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा बंगला, टू बी एच के बंगला, याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे पस्तीस लाख रुपये. थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो या जामसूद गावमधला आजचा हा बंगला आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकणवास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपल्या कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.